आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात मनीष दळवी यांनी पाडले उबाठाला खिंडार. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंच यांच्यासह कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये भव्य प्रवेश. आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी उबाठाला खिंडार पाडले आहे. दाभोली सरपंच, वायंगणी सरपंच यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे उबाठाला मोठा धक्का बसला आहे. गावच्या विकासासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे या प्रवेशकर्त्यांनी सांगितले. वेतोरे येथील गोगटे मंगल कार्यालयात भाजप कार्यकर्त्या मेळाव्यात हा भव्य पक्षप्रवेश झाला. प्रवेश कार्यामध्ये दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण उर्फ पपन बंदवलकर, ग्रामपंचायत सदस्य जया पवार, अर्चना दाभोलकर यांच्यासह शाखा प्रमुख बाबा पेडणेकर, उपशाखा प्रमुख नैनेश करंगुटकर, महिला शाखा संघटिका सारिका हळदणकर, शाखा प्रमुख प्रकाश सागवेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य स्नेहा बोवलेकर, समिधा बांदवलकर, दादा हळदणकर, दाभोली सोसायटी संचालक श्रीकांत चेंदवणकर, कार्यकर्ते गौतम दाभोलकर, चित्रा माडकर, शुभदा डिचोलकर, शिंदे शिवसेना उपशाखा प्रमुख भूषण प्रभू खानोलकर, अमित दाभोलकर, माजी सदस्य दाभोली वायंगणी सरपंच दत्ताराम उर्फ अवी दुतोंडकर, वायंगणी ग्रामपंचायत सदस्य छाया नांदोसकर, विद्या कांबळी यांच्यासहित वायंगणी विभाग प्रमुख आनंद दाभोलकर, उपशाखा प्रमुख अमित कामत, युवासेना विभाग प्रमुख हर्षल सातर्डेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आकांक्षा दाभोलकर, माजी शाखा प्रमुख सुनील सावंत, महिला पदाधिकारी अश्विनी सावंत, बूथ प्रमुख विनायक कामत, पोलिंग एजंट प्रमुख करण कांबळी, सोशल मीडियाचे आशुतोष दाभोलकर, तुषार पेडणेकर, खानोली ग्रामपंचायत सदस्य अमिता खानोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सागर रांजणकर यांच्यासहित अंजली मयेकर, संजय खवणेकर, दिलीप आरेकर, तारक हळदणकर, संजय घारे, अनिल हळदणकर, अश्विनी हळदणकर, पूनम नांदोसकर, समीर मटकर, माजी सदस्य मठ तसेच मठमधील प्रथमेश मटकर, मंदार मटकर, राकेश मटकर मठ यांनी पक्ष प्रवेश केला. Number one Nirdhar news, Vengurle.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizm Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prism Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.